गुलाबाचं फूल म्हणजे प्रेमाचं प्रतीक, खरं आहे ना मित्रांनो? होय, असंच उत्तर येणार तुमचं. याशिवाय गुलाबापासून गुलाबजल, गुलकंद, साबण, फेसवॉश आणि इतर सौंदर्य साधन बनवली जातात. पण गुलाबापासून वाईन बनवली जाते हे माहिती आहे का? तर जाणून घेऊयात कश्मीरा यादव आणि जयश्री यादव यांच्याकडून गुलाबापासून वाईन कशी तयार होते ते, TODAY MAHARASHTRAच्या या विशेष कार्यक्रमात शोध तिच्या अस्तित्वाचा.
ॲक्च्युली आम्ही स्कूलमध्ये असतानाच मम्मीचा हा बिझनेस चालू झाला होता आणि असंच वाईनचं हे आल्यानंतर मी म्हणलं की आपण वाईन टेक्नॉलॉजी शिकावी का. तेव्हा हा कोर्स नवीन होता. 2008मध्ये कोणालाच किंवा वाईनचं स्टडी असतो हे असं कोणाला माहिती पण नव्हतं. सो then मी डिसाईड केलं की मी घरी विचारलं की मी जाऊ का. मग मी ऑस्ट्रेलियाला जाऊन डिप्लोमा इन विटिकल्चर आणि वाईन टेक्नॉलॉजीचं हे घेतलं प्रशिक्षण. मी बॅचलर्सला पण ॲडमिशन घेतली होती, पण माझा विजा काही कारणाने गेट थ्रू झाला नाही, so I had to come back. पण त्याच्यानंतर मी मॉमलाच म्हणाले की मी तुझ्याबरोबर तुला हेल्प करू का, आणि मग आम्ही एकत्र ही जर्नी चालू केली.
नमस्कार. शोध तिच्या अस्तित्वाचा या TODAY MAHARASHTRA न्यूजच्या पहिल्या एपिसोडमध्ये मी मुग्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पुण्यातील उद्योजिका जयश्री यादव यांनी गुलाबाच्या पाकळ्यांपासून वाईन निर्मिती केलेली आहे आणि गुलाबांच्या पाकळ्यांपासून वाईन निर्मिती करणाऱ्या या पहिल्या राज्यातील पहिल्या महिला उद्योजिका ठरलेल्या आहेत. तर या निमित्ताने आपल्यासोबत जयश्री यादव मॅडम आहेत. आपण त्यांचा प्रवास, एकंदरीतच त्यांचा हा प्रवास आपण त्यांच्या शब्दातून जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपलं TODAY MAHARASHTRAच्या शोध तिच्या अस्तित्वाचा या पहिल्या पहिल्या एपिसोडमध्ये.
नमस्कार.
मला असं विचारायला आवडेल की गुलाबाच्या फुलांपासून वाईन तयार करण्याची संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
गेली मी 24 वर्ष गुलाबापासनं गुलकंद, रोज वॉटर, रोज सिरप, वाळा सरबत असे काही काही एक पदार्थ तयार करते आणि ते सगळं करत असताना गुलाबाची फुलं रोज निवडत असायचो आम्ही त्यावेळी. तर त्याच्यातनं संकल्पना निर्माण झाली की त्याच्यापासून वाईन का नाही करायची, कारण त्याचा फ्लेवर आणि त्याचा जो काही फ्रेग्रन्स आणि हे आहे तो खूप छान आहे आणि आयुर्वेदिक आहे. त्याच्यामुळे मग मी म्हणलं, माझ्याकडे डोक्यात कल्पना सुरू झाल्या की आपण ह्याच्यापासून गुलाबाची वाईन तयार करायची आणि मग तिथून पुढे ही संकल्पनेला सुरुवात झाली शोध मोहिमेला.
वाईन तयार करण्यासाठी म्हणजे विशेषतः गुलाबाच्या पाकळ्यांपासून वाईन तयार करण्याचं हे मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलं?
वाईन तयार करायचं तसं म्हणलं तर मार्गदर्शन आम्हाला या गुलाबाच्या फुलांमधनंच निर्माण झालं. कारण गुलकंद करताना म्हणजे त्याचे जे काही औषधी गुणधर्म आणि हे आहे तर त्याच्यासाठी ते सगळ्या गोष्टी मला डोक्यात यायला लागल्या आणि ही संकल्पना अगदी म्हणजे माझी स्वतःचीच आहे असं.
या वाईनमध्ये गुलाबांच्या पाकळ्यांसोबतच अजून कोणत्या घटकांचा समावेश आहे?
गुलाबाच्या पाकळ्यांसोबत आपण ज्या काही वाईनला म्हणजे माझ्या मुलीनी वाईन टेक्नॉलॉजी केलेलं आहे, हे सगळं टेक्निकली जी आहे ती ते बघते आणि त्याच्यामध्ये ज्या काही वाईनला पूरक गोष्टी लागतात या सगळ्या आपण फर्मेंटेशन वगैरे करूनच ती वाईन तयार करतो.
आतापर्यंत तुमच्या ह्या प्रवासात तुम्हाला कोणकोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागलं, त्याबद्दल काय सांगाल?
आव्हानांना तोंड भरपूर द्यावं लागतं. एक महिला म्हणून एक विशेष माझ्या मते एक आव्हानं आपल्यासमोर विशेष किंवा एक वेगळी आव्हानं आपल्यासमोर सतत उभी असतात की कसं होणार, कसं करणार, करू शकतील का, हे सगळे प्रश्न लोकांच्या समोर खूप मोठे उभे असतात. म्हणजे आपण त्याच्यातनं मार्ग काढायचा फार प्रयत्न करत असतो, पण हे म्हणजे बाकीच्या लोकांना सुद्धा खूप प्रश्न असतात की ह्या महिला आहेत, या करू शकतील का किंवा काय करू शकतील. पण असं काही नाही आहे, तुम्ही मनात ठरवलं तर काहीही करू शकता. त्याप्रमाणे मी पुढे जात राहिले. मला माझ्या मुलींनी खूप छान साथ दिली आहे, त्यामुळे मला त्याबद्दल एक वेगळं आकर्षण आहे त्या गोष्टींचं.
बरं, ह्या गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेली ही वाईन, तर याचा आपल्या शरीराला नेमकं काय फायदा होतो?
आपल्या शरीराला ॲपेटायझेशनला आणि एक आपल्याला म्हणजे थंडपणा प्रकृतीला ह्या फुलांचा जो गुणधर्म आहे त्याच्यामुळे ह्या वाईनमधनं हे सगळं असं फायदा आपल्याला मिळणार आहे. आणि आता लवकरच तुमच्यासमोर ते म्हणजे काही दिवसातच ती बॉटल येईल वाईनची.
TODAY MAHARASHTRAच्या या माध्यमातून तुम्ही एक स्त्री म्हणून किंवा एक स्त्री उद्योजिका म्हणून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
महिला म्हणून खूप अडचणी येत असतात, म्हणजे समाजात येतात किंवा मग कुठल्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी येत असतात खूप साऱ्या. त्यांना तोंड देत राहा तुम्ही. तुम्ही थांबलात की समोरच्यांना म्हणजे साधारण लोकांना असं वाटतं की अरे बापरे आता झालं, यांचा प्रवास इथे थांबतोय वाटतं किंवा संपतोय वाटतं. पण चालत राहा, अडचणींना तोंड देत राहा, तुमचं नक्कीच प्रगतीच्या पथावरती तुमचं हे होऊ शकतं. म्हणजे असं मी तुम्हाला नक्कीच सगळ्या महिलांना या महिला दिनाच्या निमित्ताने ही गोष्ट सांगू इच्छिते.
चालत राहा आणि खूप साऱ्या अडचणींना तोंड देत राहा, खचून न जाता सातत्याने प्रयत्न करत राहा, असा महत्त्वाचा आणि मोलाचा संदेश मॅडमांनी आपल्या सगळ्या महिलांना दिलेला आहे.
<laughs> आणि मला असं सांगायचं आहे की हा वाईनच हा असा विषय नाही आहे की ठीक आहे बाबा ह्याच्यात खूप अडचणी आहे. तुम्ही काही जरी करायला गेलात ना तरी अडचणींना म्हणजे लायसन्स असतात, पॅकेजिंग असतं, मार्केटिंग असतं, सगळ्यात महत्त्वाचा भाग तो असतो अगदी मार्केटिंगचा, आणि फायनान्स असतं. ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला पूर्तता करावी लागते आणि त्या सगळ्याची पूर्तता केली की तुम्हाला मग यशाचा मार्ग दिसायला लागतो.
चालत राहा, सातत्याने प्रयत्न करत राहा, अडचणी जर समोर आल्या तर त्याला घाबरून जाऊ नका, असा महत्त्वाचा संदेश मॅडमांनी आपल्या सगळ्या महिलांना दिलेला आहे. धन्यवाद मॅडम, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला तुमचा महत्त्वाचा वेळ दिला त्याबद्दल TODAY MAHARASHTRA तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी पण चॅनलची खूप आभारी आहे, त्यांनी मला ही बोलण्याची संधी दिली आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली.
बघत रहा TODAY MAHARASHTRA.